नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर कसं आमच्याकडे याला दोडका बोलतात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या भाजीला नावं असतात. तर याला आमच्याकडे दोडका बोलतात. कसं मुलं नाही खात, म्हणजे सुकी भाजी बनवली तरी नाही खात, पातळ बनवली तरी खात, म्हणजे मुलांना हा प्रकार आवडतच नाही. तर नक्की अशा पद्धतीने बनवून द्या, तर नक्की मुलं खाणार आणि सगळ्यांना आवडेल, छान लागते. गरम गरम तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर इथे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो आपल्याला आणि त्याच्यानंतर असे बारीक बारीक आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी कसे काप करून घेतलेले आहेत असे बारीक बारीक. आणि ह्या चटणीसाठी ना आपल्याला एकदम कोवळे असे दोडके निवडायचे आहेत. आमच्याकडे याला दोडका बोलला जातो. तर तुमच्याकडे याला काय बोललं जातं नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. तर इथे बघा मी ठेचून घ्यायचं, म्हणजे एकदम बारीक नाही ठेचायचं आपल्याला. खलबत्त्यात तुमच्याकडे दगडाचा असेल किंवा स्टीलचा, माझ्याकडे स्टीलचा आहे, तर मी याच्यामध्ये ठेचून घेत आहे. तर बघा खूप असा बारीक नाही ठेचायचा, एकदम थोडासा जाडसर ठेवायचा, छान लागतो ते. तव्यावरती आपण जेव्हा चटणी बनवतो ना तो छान दिसतो, हिरवा दिसतो मस्त. तसं जरासं जाडसर असं ठेचून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी असं जाडसर ठेचून घेतल्याने त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतली, लसूण घेतलेला आहे, तो पण मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. खूप बारीक नाही ठेचायचा. तर इथे बघा तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जो दोडका ठेचलेला आहे ना तो पिळून घ्यायचा आहे. त्याच्यातलं पाणी असतं ना ते पूर्ण काढून टाकायचं आहे मैत्रिणींनो, नाहीतर कलर एकदम बदलला जातो. त्याच्यातलं पाणी नाही आपण भाजतो ना तेव्हा तर एकदम वेगळा कलर होतो. पिळून घ्यायचं त्याच्यातलं पाणी, मस्त तव्यावरती छान कलर येतो त्याला हिरवागार. तर इथे बघा तेल टाकून घेतलेलं आहे, तव्यावर बनवायची म्हणजे कसं तव्यावर व्यवस्थित परतल्या जाते ती आणि मस्त चटणीसारखी भाजल्या जाते. तर इथे तेल टाकून घेतलेले, हा माझा लोखंडाचा तवा आहे मैत्रिणींनो. तर तव्यामध्ये तेल टाकून घेतलेले आणि 2 ते 3 मस्त असे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत मी. तर कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे, खूप छान लागते ही दोडक्याची चटणी, नक्की करून बघा मैत्रिणींनो. कोणी खात नसेल ना ते पण त्यांना कळणार पण नाही की दोडक्याची चटणी आहे म्हणून. फक्त चटणी बनवताना आपल्याला दोडके एकदम कोवळे घ्यायचे, नाही तर थोडेसे निब्बर असले ना की त्याच्यामध्ये बिया असतात, तर तसे नाही घ्यायचे, एकदम कोवळा बघून दोडका घ्यायचा, म्हणजे परतला कांद्यामध्ये का लगेच भाजल्या जातो. तर इथे बघा मी कांदा परतून घेत आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची लसूण ठेचताना पण मी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेत आहे मी. कांदा मस्त असा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा, आपण जसा चटण्यांना परततो तसा कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला एक टीप सांगते मी, समजा आपण चपाती किंवा भाकरी बनवतो तेव्हा जे पीठ चाळून घेतो ना मैत्रिणींनो, ते पीठ कधीही फेकायचं नाही, तर ते पीठ आपल्याला चेहऱ्यासाठी लावायचं आहे. म्हणजे खूप छान क्लीनअपचं काम करतं मैत्रिणींनो, ते कोंडा असतो ना तो, तर खूप छान मस्त असं क्लीनअपचं काम करतो. तर नक्की कोंडा फेकत जाऊ नका, एका वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये जमा करून ठेवायचा पीठ चाळल्यानंतर. आणि आपल्याला दररोज 2 दिवसांनी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दुधामध्ये किंवा नॉर्मल पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला चेहऱ्याला 5 ते 6 मिनिट ठेवायचा आहे. नंतर थंड पाण्याने आपल्याला चेहरा धुवायचा आहे. बघा तुम्ही करून बघा, तर नक्की ही ट्रिक तुम्हाला आवडेल. तर इथे बघा जो हिरवी मिरची लसूण ठेचून घेतलेला होता तो मी टाकलेला आहे याच्यामध्ये. कांदा माझा परतून झालेला आहे, आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण ठेचलेला होता तो परतून घेत आहे मी. तर नक्की ही ट्रिक वापरून बघा तुम्ही कोंड्याची, खूप छान इफेक्ट होतो चेहऱ्यामध्ये, चेहऱ्याला एकदम चमक येते मैत्रिणींनो. तर नक्की आजपासून कोंडा म्हणजे पीठ चाळाल तो कोंडा कधी फेकू नका, नक्की साठवून ठेवा. तर इथे बघा मी जो दोडका ठेचलेला होता मैत्रिणींनो त्याचं पाणी पूर्ण पिळून घेतलेला आहे, एकदम सुक्का केलेला आहे मी. आणि आता मी हे व्यवस्थित असं कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि दोडका ठेचलेला मस्त असं 1 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. खूप छान लागते ही दोडक्याची चटणी, तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता, नक्की मुलांना आवडेल आणि मुलांना कळणारही नाही की दोडक्याची भाजी आहे म्हणून. तर नक्की मुलांना टिफिनसाठी द्या, खूप छान लागते मैत्रिणींनो. भाकरीसोबत एकदम भन्नाट लागते, मस्त लागते. कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो? तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.